सलाम, नमस्ते. माणसं जोडली पाहिजे या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पैगंबर शेख आपल्या सर्वांचं स्वागत करतो. एका 3 वर्ष 8 महिने वय असलेल्या मुलीवर एका शाळेमध्ये बलात्कार होतो आणि तो बलात्कार झाल्यानंतर 3 दिवसाने तिचे आईवडील पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर जी महिला गर्भवती आहे त्या महिलेला 11 तास पोलीस पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवतात, मात्र तिची तक्रार दाखल करून घेतली जात नाही. आणि हे सगळं घडतं कुठे, तर महाराष्ट्रामध्येच असलेल्या ठाणे जिल्ह्यामध्ये, ज्या ठाणे जिल्ह्यामधूनच धर्मवीर आनंद दिघे साहेब जे आहेत ते महाराष्ट्राला मिळाले आणि त्याचा प्रचारपट काही महिन्यांअगोदर प्रदर्शित झाला होता आणि दुसरा प्रचारपट जो आहे तो प्रदर्शित होण्याच्या मार्गावर आहे. त्या ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमध्ये हा प्रकार घडतो आणि महाराष्ट्रभरामध्ये त्याचे संतप्त जे आहेत त्या प्रतिक्रिया आता आपण सगळेजण पाहतच आहोत. काल बदलापूरमध्ये काय काय घडलं, त्या शाळेमध्ये काय काय घडलं, तोडफोड झाली शाळेची, त्यानंतर बदलापूर स्टेशनवर जे आहे ते लोकांनी पूर्णपणे चक्काजाम केला होता. या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत, त्यामुळे त्याच्या बाबतीत मला काही सांगण्याची खूप आवश्यकता नाही. मात्र या गोष्टी घडण्यामागची कारणं काय आहेत, का घडत आहेत या गोष्टी, हा संताप नक्की लोकांचा का जो आहे तो उद्रेक लोकांचा का झाला, याचा जर सारासार विचार आपण केला तर हा सगळा उद्रेक फक्त जो बलात्कार झाला त्याच्या बाबतीमध्ये होता का, तर नाही, तो उद्रेक पोलिसांच्या विरोधात देखील होता. जे पोलीस त्या ठिकाणी 11 तास षंढाप्रमाणे शांत बसले, त्यांनी कुठल्याही पद्धतीचा गुन्हा त्या गुन्हेगारावर दाखल केला नाही, राजकीय दबावापोटी त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही आणि एका गर्भवती महिलेला त्यांनी 11 तास जे आहे ते त्या पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं. मध्यरात्री जो आहे तो गुन्हा दाखल होतो आणि तो गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवसांनी जे आहे त्याच्यावर प्रोटेस्ट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात आणि त्याच्यानंतर जे आहे हा राजकीय डाव आहे अशा पद्धतीनं जे आहे ती वक्तव्य केले जातात, रात्री बॅनर वगैरे बनवले अशा पद्धतीने व्यक्त केले जातात. माझा प्रश्न आहे, सरकारमध्ये जे कुठले पक्षाचे नेते आहेत जे या गोष्टीला राजकारण वगैरे म्हणतायत, की ज्यावेळी तो जो प्रकार घडला त्या प्रकारानंतर ज्या काही गोष्टी पोलीस स्टेशनमध्ये घडल्या त्यावेळी आपलं प्रशासन जे आहे ते झोपलं होतं का? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपले होते का? या सगळ्या गोष्टी होत असताना आपण काय करत होता? आपला पोलिसांवर वचक काय? ज्या पोलिसांना उघड सभांमधून नितेश राणेंसारखी व्यक्ती क्लिअर क्लिअर धमक्या देतात ते पोलीस सामान्य नागरिकांवर मात्र लाठीचार्ज करायला पुढे सरसावतात आणि म्हणतात काय की आम्ही 10 तास झालं समजावलं. अहो, तुम्ही नितेश राणेंना एकदा तरी समजावलं का हो? नितेश राणेंना एकदा तरी बोललात का हो? नितेश राणे पोलिसांच्या बाबतीत ज्या पद्धतीने वक्तव्य करतात त्या नितेश राणेंवर कुठल्या पद्धतीची कारवाई केली का हो? आणि सामान्य माणसांवर मात्र लगेच जे आहे ते तुम्ही लाठी उगारायला चालू केली. आता तो मॉब होता, 2-3 हजार लोक मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सामील झाले होते, म्हणून तुम्ही 10 तास शांत बसलात. मात्र तुम्ही 10 तास तरी शांत बसला असतात का? आणि तुम्ही दाखवताय काय की लोकांनी दगडफेक केली, लोकांनी एसटी जाळली, लोकांनी पोलिसांची व्हॅन जाळली, लोकांनी शाळेमध्ये तोडफोड केली. अहो, ही तोडफोड झाली का? तुम्ही 11-11 तास त्या महिलेला, त्यांच्या पालकांना, त्यांच्या कुटुंबियांना पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवता. या गोष्टी तुम्ही का सांगत नाही? या गोष्टीची तुम्ही लाज का बाळगत नाही की तुम्ही तुमचं कर्तव्य जे आहे ते निभावलं नाही? याच्या बाबतीमध्ये तुम्ही का बोलत नाही? आणि त्या गोष्टी न करता आंदोलक कसे चुकीचे होते हे सिद्ध करण्यामध्ये मात्र आपण धन्यता मानत आहात, हे विशेष वाटतंय. माझा आणखीन एक प्रश्न आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. गेल्या काही महिन्यांपासून स्टेरॉइड देऊन, सप्लिमेंट देऊन, प्रोटीन पावडर देऊन, जे अवसान आणून जे काही हिंदू आक्रोश मोर्चे महाराष्ट्रभरामध्ये काढले जात होते, ते हिंदू आक्रोश मोर्चे काढणारे नव हिंदू धर्मयोद्धे नितेश राणे आता काय झोपलेले आहेत का? ते का आता मोर्चे काढत नाहीत? आता का ते रस्त्यावर उतरत नाहीत? कोलकातामध्ये जे प्रकरण झालं ते प्रकरण देखील पूर्णपणे चुकीचं आहे, त्याचा निषेध, दोषींवर कारवाई झाली पाहिजे. पण दोषींवर कारवाई होऊन फक्त हे प्रकरण जे आहे या ज्या काही शृंखला आहेत त्या मिटणार नाहीत, त्याच्यावर मी पुढे बोलेलच. मात्र कोलकाताच्या प्रकरणावरून नितेश राणेंची जी फेसबुक वॉल आहे ती गच्च भरलेली आहे. मात्र बदलापूरच्या प्रकरणामध्ये सरकार अशा पद्धतीची चौकशी करतंय, एक औपचारिक पोस्टच्या पलीकडे नितेश राणेंची भूमिका काय? का या सगळ्या प्रकरणामध्ये नितेश राणे रस्त्यावर उतरत नाहीये? कारण जो आरोपी आहे तो अक्षय शिंदे आहे म्हणून का? तो जर अब्दुल शेख असता तर आपण काय केलं असतं, हा माझा प्रश्न आहे. आणि मग या ठिकाणी मी मागील वेळी देखील या विषयावर बोललो होतो की महिलांवर होणारे अत्याचार आणि या अत्याचारांना धर्माच्या चौकटीतून जे कुठले लोक पाहतात आणि जे तुम्हाला त्या गोष्टी त्या पद्धतीने पाहण्यास प्रवृत्त करतात ते सगळेच्या सगळे लोक एक नंबरचे हरामखोर आहेत. आणि या हरामखोर लोकांपासून सावध राहा. हे हरामखोर लोक स्वधर्मीय माता भगिनींवर स्वधर्मीयांमधूनच विकृतांनी केलेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये कुठल्याही पद्धतीचा आवाज उठवू शकत नाहीत, नाही त्याच्यावर कुठल्याही पद्धतीचे आंदोलन ही लोक करू शकतात.
मग इतर धर्मातल्या लोकांच्या बाबतीत मध्ये हे आंदोलन वगैरे का करतात? तर याच्या मागचं कारण तुम्हाला न्याय मिळवून देणे हा त्यांचा उद्देश अजिबात नाहीये. त्यांचा उद्देश फक्त एवढाच आहे की ती आंदोलनं करून तुमच्या मनामध्ये एका विशिष्ट समाजाविषयी द्वेष निर्माण करायचा आणि त्या द्वेषाच्या माध्यमातून समाजामध्ये ध्रुवीकरण करायचं आणि ध्रुवीकरण केल्यानंतर त्याचं रूपांतर मतांमध्ये करायचं, एवढा एकच उद्देश फक्त त्यांचा आहे. आणि या उद्देशामध्ये काही दिवसांपूर्वी आता गोपीचंद पडळकर पण होते, बहुतेक त्यांच्या स्टेरॉइड आणि सप्लिमेंट संपलेले आहेत. तर आता नितेश राणे जे आहेत ते नव हिंदू धर्मयोद्धे जे आहेत ते पुढे आलेले आहेत स्टेरॉइड सप्लिमेंट प्रोटीन पावडर घेऊन आणि त्यांचे आंदोलनं वगैरे चालू आहेत. मात्र त्यांच्या पण अशी काही प्रकरणं घडली अक्षय शिंदे वगैरे सारखी किंवा त्यांच्या स्टेरॉइड सप्लिमेंट त्यांचा वर्कआउटच टोटल बंद होतो. ही प्रश्न हिंदू धर्मीयांनी नितेश राणे यांना विचारायला पाहिजेत, त्यांना घेराव घातला पाहिजे की का तुम्ही शांत बसताय, आता का प्रक्षोभक वक्तव्य करत नाही? कुठल्याही अक्षय शिंदेने जर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कुठलाही कृत्य केलं तर आम्ही त्यांचे पाय मोडू, अशा पद्धतीची वक्तव्य का करत नाहीत आता नितेश राणे? हा प्रश्न विचारला पाहिजे त्यांना. आणि हा प्रश्न जर आपण त्यांना विचारणार नसू तर आपण देखील त्यांच्या कुठल्या तरी प्रचाराला, त्यांच्या कुठल्या तरी द्वेषाला बळी पडलेलो आहोत, एवढं लक्षात घेणं खूप जास्त गरजेचं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील एक घटना घडली. त्या ठिकाणी एक आरोपी होता, मुस्लिम आरोपी होता तो मुलगा एका मुलीच्या मागे लागला आणि त्या मुलीला सहन झालं नाही ते आणि त्याच्यानंतर त्या मुलीने आत्महत्या केली. त्या आरोपीला देखील शिक्षा झाली पाहिजे. मात्र मी परत एकदा सांगतो, जे थोड्या वेळापूर्वीच बोललो की शिक्षा हे सोल्युशन नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये, या सगळ्या गोष्टींची जी ही प्रकरणं जी घडलेली आहेत, या सगळ्या प्रकरणांची जी दाहकता आहे ही राजकारण्यांनी जी आहे ती पूर्णपणे घालून टाकलेली आहे. आणि मग आरोपी माझा की तुझा हा प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी निर्माण होतो. आपण पोलिसांवर एवढा राग का निघाला याचा देखील एक सामान्य माणूस म्हणून जो आहे तो विचार करणं खूप गरजेचं आहे. कालच्या आंदोलनामध्ये एक भगिनी त्या ठिकाणी आलेली होती, त्या भगिनीची जी आहे ती बाईट तुम्ही पहा.
माझे मिस्टर दुबईला गेले होते तेव्हा मी त्यांना बोलली की तुम्ही इकडे या, हे करा ते करा. तर मी सासरी गेली तर माझ्या धीराने माझी इज्जत लुटली, माझ्या धीराने माझी इज्जत लुटली. तर मी घरामध्ये सगळ्यांना सांगितलं, पोलिसांमध्ये कंप्लेंट केली, पोलिसांनी त्यावेळेस काय केलं नाही, घरातल्या लोकांनी पण काही केलं नाही. आणि आता परत त्याच्याच मित्रांनी माझी, त्याच्याच कामातल्या मित्रांनी माझी परत इज्जत लुटली. परत मी पोलिसांमध्ये गेली तरी पोलिसांनी काही केलं नाही. ते म्हणतात की तू घरामध्ये सॉल्व्ह कर ही गोष्ट. आणि आता माझा नवरा बोलतो मी तुला सोडून देईल त्याच्यासाठी.
तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात, आपण पाहताय की पोलिसांचं काम कशा पद्धतीने चाललेलं आहे. पोलीस तक्रार दाखल करून घेत नाहीयेत, बलात्कार झालेल्या महिलेची गाऱ्हाणी देखील पोलीस ऐकत नाहीयेत.
आणि हे पोलीस दल आहे, याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करू नये. अहो, याच पोलिसांबाबतीमध्ये काही दिवसांपूर्वी आपणच जे आहे ते दोन ओळी व्हायरल करत होतो ना, पांडू नाही पांडुरंग आहे, विटेवर नाही वाटेवर उभा आहे. काय वाटमारी करायला उभे आहात तुम्ही लोकांची? काय करताय तुम्ही लोकांसोबत? ज्या महिलांवर बलात्कार होतात, ज्या लहान मुलींवर बलात्कार होतात, त्यांचे गुन्हे देखील दाखल करून घेत नाही तुम्ही. विशेष वाटतंय महाराष्ट्र पोलिसांनी स्वतःचा आत्मसन्मान गमावला आहे. तो आत्मसन्मान त्यांनी परत मिळवला पाहिजे. आपण काय युपी बिहारमध्ये राहतोय काय? कुठला तरी चिल्लर नेता एका स्टेजवर येतो आणि स्टेजवर येऊन बोलतो काय की पोलिसांना बघून घेईल, आणि पोलिस ते शांतपणे सहन करतात आणि पोलिसांच्या समोर उघड उघड गुन्हे करण्याची जी आहे ती मुभा देतो लोकांना आणि पोलीस शांत बसतात. अहो, युपी बिहारपेक्षा वाईट अवस्था तुमची झालेली आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये आहात का नाही हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा की पोलिसांच्या बाबतीमध्ये एखादा नेता अशा पद्धतीने स्टेजवर बोलतोय आणि तुम्ही शांत बसताय, कशासाठी शांत बसताय? एवढी पोलिसांची मानहानी झालेली महाराष्ट्र पोलिसांची आणि एवढ्या महाराष्ट्र पोलिसांची इज्जत घालवलेली गेल्या कित्येक दशकांमध्ये महाराष्ट्राने कधीही पाहिलेलं नाहीये, जे गेल्या या 4 ते 5 वर्षांमध्ये होत आहे. आणि याचं आत्मपरीक्षण महाराष्ट्र पोलिसांनी करणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि याची साधी सरळसोट लाज बाळगून मी तर म्हणतो, महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. काल आंदोलकांमध्ये एका मुलीचा जो आहे एक बाईट आणखीन एक पाहिली मी, ती देखील ऐका.
इस बार तो नहीं पूछेंगे ना कि लड़की ने क्या कपड़े पहने थे. हर बार तो यही सवाल करते हैं. सबसे पहले रेप होता है तो क्या पूछते हैं, लड़की ने क्या कपड़े पहने थे. हमेशा लड़की ही गलत होती है, कहीं जाए तो गलत. अभी तो वो बच्ची ने स्कूल यूनिफॉर्म पहना था, अभी उसमें भी उसने गलत कपड़े पहने थे. हमेशा यही बोलते हैं. अभी लड़की को तक नहीं छोड़ा, जानवर को तक नहीं छोड़ा. अरे इंसान तो एक टाइम ठीक है समझ में आता है, जानवर को तक नहीं छोड़ा. लेडीज को तो सबसे यही नहीं. क्या सोच के हम समझे कि लेडीज सेफ है? अभी वो बोलने के लिए जो आया आमदार, ये जो भी, पुलिस क्यों सामने थी उसके? उसको अपनी जान की फिक्र थी ना, तो हमको अपनी जान की फिक्र नहीं कि लेडीज को होएगा क्या? पूरा भारत देश आज यही सिचुएशन में चल रहा है. इसीलिए लोग चाहते हैं कि हम बाहर देश जाए, इसीलिए लोग बाहर देश के लिए मरते हैं, क्योंकि इंडिया में यही सब चल रहा है. आज तक किसी को भी इंसाफ मिला नहीं, एक लड़की को इंसाफ नहीं मिला है, एक लड़की को भी नहीं. मेरी खुद की छोटी बहन है, अभी मैं भी तो यही सोचूंगी उसको स्कूल भेजूं या नहीं भेजूं. कौन कौन माँ अपनी बच्ची को स्कूल भेजेगी?
या मुलीच्या भावना तुम्ही ऐकल्यात. मुलगी काय म्हणते की भारतामध्ये एकाही मुलीला न्याय मिळाला नाही. किती लाजिरवाणी गोष्ट आहे नाही की एका मुलीला अशा पद्धतीने किती हतबलता तिच्यामध्ये दिसते. तिचं वय पण जास्त नसेल, साधारण 13, 14 किंवा 15 वर्षाची ती मुलगी असेल. ती मुलगी म्हणते की म्हणून या देशातून बाहेरच्या देशात लोक चालले.
म्हणजे एक भारतीय म्हणून आपण म्हणतो की मेरा भारत महान, तेवढीच आपल्याला लाज देखील वाटली पाहिजे एक भारतीय म्हणून. पण प्रत्येक ठिकाणी आपली संस्कृती, आपलं परंपरा याचा जेवढं काही आपण अभिमान बाळगतो, या सगळ्या गोष्टी बाळगतो, तेवढीच आपल्याला या एका मुलीच्या विधानानंतर स्वतःची एक भारतीय म्हणून लाज देखील वाटली पाहिजे की भारतामध्ये कशा पद्धतीचं वातावरण जे आहे ते निर्माण केलं जात आहे आणि निर्माण झालेलं आहे. कालच्या काही जणांच्या प्रतिक्रिया मी ऐकल्या, बऱ्याच आंदोलकांच्या. त्या ठिकाणी जेवढे काही आंदोलक आले होते, 1000, 2000, 3000, त्यातील बहुतांश आंदोलकांच्या या प्रतिक्रिया होत्या.
म्हणजे आम्ही आमच्या मुलींना कुठे बाहेर सोडलं तर भीतीचं वातावरण जगावं का?
आमच्या मुलींना आम्हाला रस्त्यावर काढायची भीती वाटायला लागली आहे.
माझी पोरगी पण शाळेत जाते, त्या पोरींना आम्ही कुणाच्या भरोश्यावर टाकायची?
मला पण 5 वर्षाची मुलगी आहे, म्हणून मी आज आणि सगळे लोक आज इथे आलेले आहेत.
माझ्या घरात पण मुलगी आहे, माझी पण 4 वर्षाची मुलगी आहे, माझी पण 5 वर्षाची मुलगी आहे, माझी पण 9 वर्षाची मुलगी आहे. अहो, जर तुम्हाला मुलगी नसती तर तुम्ही आंदोलनाला आला नसता का? हा प्रश्न मला पडतोय. म्हणजे ज्यांच्या मुली आहेत, ज्यांना मुलगी आहे त्यांनाच त्या गोष्टीची काळजी पडलेली आहे का? ज्यांना मुलं आहेत त्यांना त्या गोष्टीची काळजी नाही का? हा प्रश्न मला पडतोय. म्हणजे माझ्या घरामध्ये मुलगी असेल तरच मला या गोष्टीची काळजी होणार आहे. माझ्या घरात जर मुलगा असेल तर मी निश्चिंत असणार आहे. ही सामाजिक मानसिकता त्या आंदोलकांमधील देखील काही लोकांमध्ये दिसून येत होती आणि ही भारतीय मानसिकता आहे. या मानसिकतेवर बोलायचं आहे आपल्याला. आपण पाहतो की मुलगी घराबाहेर निघाली की आपण मुलींना सांगतो, खाली बघून जा, कोणाकडे बघू नको, कोणाशी बोलू नको, ट्रिपला गेली की ह्याच्यासोबत बोलू नको, ह्या गोष्टी करू नको, त्या गोष्टी करू नको, चांगलं वाग, असे कपडे घाल, तसं राहा. या सगळ्या संस्कारांची शिदोरी घरामध्ये मुलगी जन्माला आली की त्याच्यानंतर जे आहे ते सुरू होतात या संस्काराच्या शिदोऱ्या द्यायला. पण या संस्काराच्या शिदोऱ्या घरामध्ये मुलगा जन्माला आल्यानंतर आपण देतो का? आपण पूर्ण निश्चिंत होतो. मी बऱ्याच भारतीयांचं पाहतोय, बऱ्याच लोकांचं पाहतोय की घरामध्ये मुलगा झाला की ते निश्चिंत होतात. त्यांना कुठलीही सामाजिक जबाबदारी नाहीये, कुठल्याही पद्धतीचे संस्कार देण्याची गरज नाहीये असं ते समजतात. आणि घरामध्ये मुलगी झाली की एक काहीतरी जबाबदारी वाढली, मग तिला काहीतरी संस्कार द्यायचे, मग तिने हिजाब घातला पाहिजे, मग तिने अशा पद्धतीचे कपडेच घातले पाहिजेत. या सगळ्या ज्या काही संस्काराच्या शिदोऱ्या आहेत त्या मुलींना लहानपणापासून देण्याचा जो प्रयत्न आहे ते पालक करतात. मग मुलांना करतात का? मुलांना वळू सोडलेला आहे. मी हा आरोप करत नाहीये, मी हे वास्तव तुम्हाला सांगतो की घराघरांमध्ये मुलांवर जे आहे ते संस्कार करणं खूप जास्त गरजेचं आहे. मुलांना सांगणं गरजेचं आहे की रस्त्याने जाताना कुठल्याही मुलीची छेड काढू नको, कुठल्याही मुलीला त्रास देऊ नको, कुठल्याही मुलीकडे चुकीच्या पद्धतीने पाहू नको. आणि याचे आणखीन अनेक परिप्रेक्ष्य असू शकतात की ज्या पद्धतीनं आपण मुलांवर संस्कार करू शकतो. मात्र ते संस्कार होतात का? ते संस्कार होतच नाहीत.
मग ते संस्कार न झाल्यामुळे होतं काय की मुलांना असं वाटतं की महिलांवर बलात्कार करणे, महिलेकडे चुकीच्या नजरेने पाहणे, महिलेच्या बाबतीत चुकीचा विचार करणे हा त्यांचा हक्क आहे, हा त्यांचा अधिकार आहे आणि ही काहीतरी सामान्य बाब आहे. अशा पद्धतीची जी मानसिकता आहे ती मुलांची होते. आता तुम्ही म्हणाल की हे काहीतरी तुम्ही खोटं बोलताय, तर नाहीये. एक मधुमिता पांडे नावाची एक मुलगी आहे, त्या मुलीने तिहार जेलमध्ये जाऊन 142 लोकांचा जो आहे तो सर्वे केला ज्यांनी बलात्कार केले आणि तिने एक इंटरव्ह्यू दिला. त्या इंटरव्ह्यूमध्ये तिने असं सांगितलं की या 142 लोकांपैकी बहुतांश लोकांना त्यांनी काहीतरी चुकीचं केलंय असं वाटत नव्हतं. म्हणजे त्यांनी बलात्कार केलाय ही गोष्ट त्यांना चुकीची वाटत नव्हती. त्यांना असं वाटत होतं की त्यांनी जे केलं ते बरोबर केलं. मग त्याचं कारण त्या मुलीने नकार दिलेला असेल, मग बरेच जण म्हणतात की त्या मुलीने कपडे घातलेले असेल, मग बऱ्याच जणांना ती कुठेतरी एकटी मिळाली असेल, मग त्यातही त्या मुलीची चूक आहे. मग अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्याच गोष्टी त्या मधुमिता पांडेच्या ज्या आहेत त्या इंटरव्ह्यूमधून समजत होत्या की ती म्हणत होती की त्या ठिकाणी जे बलात्कार केले त्या जे काही आरोपी असतील त्यांनी ते असं सांगत होते जसं काही ते रोजच्या गप्पा सांगत आहेत त्यांच्या आरोपींना, इतर मित्रांना, की त्यांनी कशा पद्धतीने बलात्कार केला आणि कशा पद्धतीने ती घटना घडली, ह्या गोष्टी ते रंगवून सांगण्यामध्ये धन्यता मानत होते. आता या गोष्टी त्या आरोपींना शिक्षा होऊन कमी होणार आहेत का याचा देखील विचार केला पाहिजे. आपण त्या ठिकाणी रस्त्यावर उतरतो, रस्त्यावर उतरल्यानंतर न्याय मागतो आणि फाशी दिली की न्याय मिळाला असं म्हणतो. अहो, फाशी दिल्याने न्याय मिळत नाही हो सर. त्या मुलीचं आयुष्य संपतं. ज्या मुलीवर बलात्कार झाला त्या मुलीचं आयुष्य संपतं. एकतर सगळ्यात पहिली चुकीची गोष्ट ही होते की एखाद्या महिलेवर बलात्कार झाल्यानंतर त्या महिलेला समाज स्वीकारेल का नाही हा प्रश्न त्या महिलेला पडतो. आपण कित्येक ठिकाणी पाहिलेला असेल की एखाद्या महिलेवर ज्यावेळी बलात्कार होतो त्यावेळी त्याच्यानंतर त्या महिलेने आत्महत्या केलेली असते. ती आत्महत्या का करावी लागते त्या महिलेला? याचं कारणच हे आहे की त्या महिलेला समाज जो आहे तो स्वीकारत नाही आणि त्याच्यातून त्या आत्महत्या घडतात. का आपण बलात्कार झालेल्या महिलांना स्वीकारू शकत नाही? का स्वीकारू शकत नाही आपण? एकीकडे आपण सांगतो की त्या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनैतिक संबंधातून निर्माण होणाऱ्या महिलांसाठी जे आहे ते प्रसूतीगृहांची सुरुवात पुण्यामध्ये केली होती. एकीकडे आपण सांगतो की विधवा पुनर्विवाह जो आहे तो लावला गेलेला होता. मग या 21व्या शतकामध्ये ज्या ठिकाणी बलात्कारांचं प्रमाण समाज सुशिक्षित होऊन देखील वाढत चाललेला आहे, त्या काळामध्ये बलात्कारी महिलांना स्वीकारणं हा पुरोगामीपणा का असू शकत नाही? म्हणजे एखाद्या महिलेवर बलात्कार झाला तर त्या महिलेचा विटाळ आपण बाळगणार आहोत का? त्या महिलेला आपण स्वीकारणार नाही आहोत का? हा प्रश्न देखील आपण आपल्या स्वतःला विचारला पाहिजे आणि त्याच्यानंतर याची उत्तरं आपल्याला मिळतील. तो बलात्कार कोणाही सोबत होऊ शकतो. पुनश्च एकदा त्या विषयावर होतो की मुलांवर आपण संस्कार करणार आहोत की नाही, आणि मुलांवर जर आपण संस्कार करणार नसू तर अशी 1760 आंदोलनं जरी भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झाली तरी देखील या कुठल्याही विषयामध्ये काही बदल घडेल असं निदान मला तरी वाटत नाही. मुलांसाठी संस्कार वर्ग करणं खूप जास्त गरजेचं आहे. मुलांना घरामधून या शिकवणी देणं खूप जास्त गरजेचं आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं सांगतोय, परस्त्री माते समान छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, मात्र ते परस्त्री माते समान आपल्या इथे तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे का? या गोष्टी मुलांमध्ये रोजच्या डेली बेसिसच्या वागण्या बोलण्यामध्ये येतात का? आज आपली मुलं शाळेमध्ये जाऊन काय करतात, शालेय जीवनापासूनच काय करतात, हा देखील पहिली, दुसरी, तिसरी, चौथीची जी मुलं आहेत त्या शालेय जीवनापासूनच मुलांवर हे संस्कार करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्या गोष्टी होत आहेत का? तर त्या गोष्टी होत नाहीत. आणि त्याचंच रूपांतर पुढे जाऊन मग आपलं काहीतरी एखादी मुलगी, एखादी महिला काहीतरी मालकी हक्क आहे, नकार पचवणं जे आहे ते नकार पचवणं येत नाही मुलांना, आणि त्याच्यामधून जे आहे या गोष्टी सुरू होतात. आणि मग त्याची कारणं आपण काय देतो? महिलांचे कपडे सांगतो, महिलांचं वागणं सांगतो, महिलांचं बोलणं सांगतो. मी या संस्कारांवर का बोलतोय? कारण हे संस्कार नेत्यांच्या मुखातून देखील झळकतात. काल आपण बदलापूर स्टेशनवर पाहिलं, त्या ठिकाणी पुढारीच्या एक पत्रकार होत्या, जाधव नावाच्या एक पत्रकार होत्या, आणि त्या पत्रकार महिला पत्रकार होत्या. त्या महिला पत्रकारांना शिंदे गटाचे, शिवसेनेचे जे आहेत ते एक बदलापूरचे शहराध्यक्ष आणि माजी नगराध्यक्ष त्या ठिकाणी म्हणतात की तुम्ही मीडियावाले काहीही बातम्या देता, त्या मुलीवर विनयभंग झाला आणि तुम्ही बलात्कार सांगता. तर ती पत्रकार म्हणाली की मी खरं बोलले. आणि त्याच्यानंतर मग ते म्हणतात की तू असं बोलतेस जसं काय तुझ्यावर बलात्कार झाला.
मी जेव्हा दुपारी म्हणजे सकाळी मी संबंधित बातम्यांचं वार्तांकन केलं आणि त्यानंतर मी घरी गेले. घरी गेल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा मी शाळेबाहेर जे आंदोलन सुरू होतं त्या ठिकाणी वार्तांकन करण्यासाठी जात होते. आणि अशा वेळी जेव्हा मी नगरपालिका, जुनी नगरपालिका या रोडवर जेव्हा आले त्यावेळेला समोरूनच संबंधित व्यक्ती वामन म्हात्रे, जे आमचे माजी नगराध्यक्ष होते बदलापूर शहराचे, ते येत होते त्यांच्या सहकाऱ्यांसोबत. आणि त्यावेळेला त्यांनी मला थांबवलं आणि मला म्हटलं त्यांनी की मोहिनी, तुम्ही पत्रकार आग लावणाऱ्या बातम्या करता आणि निघून जाता. तर मी त्यांना म्हटलं आम्ही काय असं काम केलं आणि कुठल्या अशा आग लावणाऱ्या बातम्या केल्या, जी सत्यता आहे ती सत्यता पडताळूनच आम्ही बातम्या केलेल्या आहेत. मग ते मला म्हणाले की तुम्ही आधी बघायला पाहिजे होतं की बलात्कार झालाय की विनयभंग झालाय, तुम्ही आपल्या बातम्या लावत सुटता, तर तुमच्यावरच खरं तर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. मी त्यांना म्हटलं जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही पोलिसांना सांगू शकता. तर त्यावेळेला ते मला म्हणाले जसं काय तुझाच रेप झालाय तसं तू बातम्या करायला या ठिकाणी येते. अशा प्रकारचं गलिच्छ अर्वाच्य भाषेत त्यांनी माझ्याशी वर्तन केलेलं आहे आणि विचित्र हावभाव होते त्यांचे हे सगळं बोलत असताना. आणि या सगळ्याचा मला खूप मनस्ताप.
ही मानसिकता कुठून निर्माण होते? यांचं प्रबोधन होणं गरजेचं नाही.
ह्यांचं प्रबोधन लहानपणापासून होणं गरजेचं आहे या मानसिकतेचं, आणि ते प्रबोधन होत नाही. मी पुनश्च एकदा सांगतो, तुम्हाला असं वाटत असेल की फाशीची शिक्षा देऊन, जन्मठेपेची शिक्षा देऊन या सगळ्या गोष्टी सुटतील, तर या गैरसमजामध्ये राहू नका. मी बऱ्याचदा महाराष्ट्रातल्या चांगल्या चांगल्या नेत्यांना आणि चांगल्या चांगल्या सामाजिक कार्यकर्त्यांना या गोष्टी सांगितलेल्या आहेत की मुलांसाठी संस्कार वर्ग सुरू करणं खूप जास्त गरजेचं आहे. आपण कायदा कितीही कडक केला, कितीही कायदा मोठा आणला तरीही या गोष्टी थांबणार नाहीत, कारण मानसिकतेमध्ये जर बदल होत नसेल, तो गुन्हा केलेला आहे तो गुन्हाच जर वाटत नसेल तर या गोष्टी थांबणार कशा? आणि या गोष्टीला पायबंद घालायचा असेल तर संस्कार वर्ग सुरू करणं खूप जास्त गरजेचं आहे. याच नोटवर आणि याच एका छोट्याशा संदेश देण्यावर जे आहे ते मी थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला, आपण आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या अवश्य नोंदवाव्यात अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.